नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो कामानिमित्त काळबादेवीला आणि आता आपलं काम झालेलं आहे आणि मला लागलेली आहे भूक. तर आपल्या गाववाले काका आहेत एक, त्यांचं जवळच स्टॉल आहे काळबादेवीमध्ये, तर आज आपण तिथे जाऊया. तर चला बघूया काकांच्या स्टॉलला काय काय मिळतंय ते. तर आता आपण सुरती हॉटेलच्या बाजूची जी गल्ली आहे तिकडून आता आपण आत आलोय आणि ते समोरच काकांचा स्टॉल आहे. तर चला आता आपण जाऊया, काकांना भेटूया. या काकांना भेटूया. काका नमस्कार, आपलं नाव काका?
नमस्कार, माझं नाव प्रकाश माळी.
तर काका प्रकाश माळी आहेत आज आपल्या सोबत. काका, आपल्या स्टॉलवर काय काय मिळतं?
आमच्याकडे पुडला, ब्रेड पुडला, पुडला सँडविच, चीज पुडला, टोस्ट पुडला,
ओके, तर लोकांची पसंती कशाला असते सर्वात जास्त?
जास्त करून चीज पुडला आणि ब्रेड पुडल्याला,
अच्छा, चीज पुडला आणि ब्रेड पुडला.
ब्रेड पुडला.
तर काका, आपल्या स्टॉलचा टायमिंग काय असतो, किती ते किती चालू असतो?
आमच्याकडे 1 वाजल्यापासून तर रात्री 10:30 पर्यंत असतं.
अच्छा, 1 ते रात्री 10:30.
हो.
आणि आपल्या व्ह्युअर्सला इथे यायचं असेल तर कसं काय ऍड्रेस काय आपला?
आपल्या इकडे दादीशेठ अग्यारी Lane, Kalbadevi road, Mumbai number 2, near Adarsh hotel.
हा, Okay, near Adarsh hotel.
हो,
काका, तुम्ही या व्यवसायात किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
जवळजवळ 32 वर्ष आहे.
32 वर्ष आपला हात पुडल्याच आहेत.
होय, आज पुडल्याच आहे, ह्याच आणि ह्याच ठिकाणी.
अच्छा, तर आपल्या सबस्क्रायबर मंडळीला काय सांगाल पुडल्याबद्दल?
तुम्ही एक नवीन आयटम आहे, तुम्ही येऊन हे खाऊ शकता, कारण आम्ही कोकणामधले आहोत आणि हा प्रकार जवळजवळ आपल्या लोकांना माहिती नाही आहे, तर तुम्ही नक्की आवर्जून येऊन भेट देऊ शकता आणि चव घेऊ शकता.
हा, बरोबर. अच्छा, तुम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही आलात तर तुम्हाला पुडला. तर काका, काका का कुठलं तुमचं?
आम्ही मंडणगड दापोली, मुक्काम पाले, पोस्ट तुळशी, तालुका मंडणगड.
अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या गाववाले एकदम बाजूचे आहेत काका. तर आलात तर नक्की पुडला सेंटरला या, व्हिजिट करा. तर तुम्हाला पुडला खायला इकडे यायला जमलं नाही तर कुलाबा एरियामध्ये जे कोणी असतील राहणारे कामाला, ते ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकतात. काकांना कॉन्टॅक्ट करा, कॉल करा, काका तुम्हाला होम डिलिव्हरी देतील किंवा तुमच्या जिकडे कुठे शॉप असेल तिकडे आणून देतील. तर काकांना विचारूया आपण. काका, कॉन्टॅक्ट नंबर काय आपल्या डिलिव्हरीसाठी?
हा कॉन्टॅक्ट नंबर आपला 9653232357.
हा हा, ओके ओके, ह्याच्यावर आपण कॉल केला की आपली डिलिव्हरी कुलाबा एरियात जाते.
हो हो हो, नक्की.
ओके, तर तुम्ही ऑर्डर सुद्धा करा, कॉन्टॅक्ट करून काकांना, तुमच्या शॉप पर्यंत, घरापर्यंत कुलाबा एरियात नक्की येईल. तर आज आपण घेऊया इथे चीज पुडला. काका, चीज पुडला बनवा.
हो,
ठीक आहे, आता काका आपल्यासाठी चीज पुडला बनवताय ना काका?
बनवा.
तर काका आता चीज पुडला बनवतायत, तर बघूया कसा बनवतायत काका. चीज पुडला बनवायला घेतलंय, या बघूया. तर काका, हा जो पदार्थ आहे तो कुठला आहे?
हा गुजरात मधला आयटम आहे आणि मारवाडमध्ये आहे.
गुजरात मधला आहे, मारवाड मधला. ओके, हा गुजराती डिश आहे आणि मारवाडची डिश आहे ही.
गुजरातीमध्ये याला पुडला म्हणतात आहे आणि मारवाडीमध्ये चिलडा म्हणतात आहे.
हा, चिडला. ओके, आता हे काका वर काय काय टाकलं तुम्ही?
याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि अद्रक.
हा, ओके. आणि आपलं कसलं पीठ असतं?
हे बेसन आणि मुगडाळीचं पीठ आहे.
अच्छा,
याच्याबरोबर एक ब्रेड येणार.
ओके. आता हे रेडी आहे का?
नाही, अजून चीज बाकी आहे.
ओके. आता काका याच्यात भरभरून चीज टाकतायत. एक पुडला बनायला तरी किती वेळ जातो काका?
तरी पण 3 मिनिटं, 3-4 मिनिटं जातात.
3-4 मिनिटं जातात.
ओके, रेडी झालाय.
तर आता आपला चीज पुडला रेडी आहे.
आता डिश मध्ये त्याला येणार. हा, याच्यामध्ये 3 चटणी येणार.
आता ह्याच्यासोबत काय येतं? सॉस, चटणी? ओके.
हा, ओके. याच्यामध्ये 3 चटणी येणार.
काय चटणी असतात काका?
याच्यामध्ये गोड चटणी आहे, लसूण चटणी आणि हिरवी चटणी, तिखट चटणी.
हा, अच्छा, ओके.
याच्यावर एक कांदा येणार. पुन्हा पुडला, म्हणजे दो पुडला.
तर काका इथे लोकांचा क्राऊड म्हणजे कसं आहे, लोकांना किती पसंत येतो हा पुडला?
क्राऊड मध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गर्दी गर्दी असते.
अच्छा. आणि काका याची चीज पुडल्याची प्राइस काय आहे?
चीज प्लेटची प्राइस 60 रुपये.
60 रुपये.
हा, साधा पुडला 40 रुपये, ब्रेड पुडला 45.
ओके. तर चला आता आपला पुडला आलेला आहे चीज पुडला, तर खाऊन बघूया कसा लागतोय.
हा बरोबर आहे.
हे बघा, 3 चटणी आहे, लसूण चटणी आहे, हिरवी चटणी आहे, गोड चटणी आहे. खाऊन बघूया. मस्त आहे पुडला, चटणी पण छान आहे सगळ्या, एक नंबर आहे. तर आता आपल्यासोबत काही कस्टमर आहेत, त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटतं पुडला. सर जी, आपको कैसा लगता है ये पुडला?
बहुत अच्छा लग रहा है।
कब से खा रहे हो इनके हाथ का, अंकल के हाथ का?
कम से कम 1 साल हो गया इधर मार्केट के अंदर, 5 साल से मैं खा रहा हूँ ये चीजें,
अच्छा, मतलब आपके जैसा, मतलब बोलते ना गुजराती टच है क्या उनमें?
है ना। गुजराती और मारवाड़ी है, तभी तो मारवाड़ी खाते हैं ना।
अच्छा लगता है आपको? अच्छा लगता है?
बहुत अच्छा लग रहा है।
Okay, thank you. बघा सगळे बोलतायत छान लागतोय पुडला, एकदम अप्रतिम आहे. तर तुम्ही पण व्हिजिट करा आपल्या काकांजवळ, आपलेच काका आहेत, आपल्या गावातले आहेत, तर नक्की व्हिजिट करा काकांजवळ बेस्ट पुडला खाण्यासाठी. तर ह्या झवेरी बाजार कुलाबामध्ये भरपूर जण आपली गाववाले आहेत जे कामाला आहेत, तर त्यांना माहिती नसेल तर त्यांनी आता हा व्हिडिओ पाहिलेला आहे, तर नक्की या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा एकदा तरी, तुम्हाला नक्की आवडेल पुडला. तर नक्की या का काका?
हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर मी तर पुडला खाल्लाय आणि मला तर खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला पण टेस्ट करायचा असेल पुडला तर नक्की या काकांच्या स्टॉलवर आणि नक्की येऊन पुडला ट्राय करा. तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.